रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा एखाद्या दिवशी संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग अशा वेळेस हा झटपट नाश्त्याचा प्रकार तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी रोजच्या वापरातल्या घरगुती साहित्यात हा पदार्थ तयार करू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. अगदी पौष्टिक आणि खूप झटपट आहे. सोबतच एक ओल्या नारळाची अगदी दोन ते तीन मिनिटात तयार होणारी चटणी सुद्धा शेअर केलेली आहे बरं का, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे वापरू शकता. महत्त्वाचं म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या वाटीने, मेजरिंग कपने किंवा कपाच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. जर प्रमाण तुमचं अचूक असेल तर पदार्थ अजिबात तुमचा चुकणार नाही. तर इथे आपण रोजच्या वापरातली भाजीची वाटी भरून बारीक रवा एक वाटी घेतलेला आहे. ज्या कपने एक वाटी रवा घेतला आहे ना, अगदी त्याच कपने इथे आपण एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली भाकरीसाठी दळून आणतो अगदी तेच आहे. तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर रोजच्या वापरातल्या भाकरीचं पीठ तुम्ही इथे कोणतंही वापरू शकता किंवा सगळी मिश्र पीठ एक वाटीभर घेऊ शकता. सोबतच पदार्थ खूप जास्त पौष्टिक होण्यासाठी इथे आपण मिश्र भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये इथे आपण कोबी, गाजर, कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या किसून किंवा चिरून वापरल्या तरी सुद्धा चालू शकेल किंवा नसतील भाज्या घरामध्ये कांदा टोमॅटो जरी वापरला तरी सुद्धा चालू शकेल. भाज्या घेणं टोटली तुमची चॉईस आहे आणि आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. बऱ्याचदा घरांमध्ये लहान किंवा मोठी माणसं भाज्या खायला मागत नाही, मग अशा वेळेस तुम्ही यामध्ये भाज्या घालून त्यांना देऊ शकता. आपसूकच सगळ्या त्यांच्या पोटात जातील. तर इथे आपण थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, तुम्ही पालक सुद्धा घेऊ शकता. एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली, तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकता किंवा नाही घातलं तरी सुद्धा चालू शकेल. एक चमचाभर आपण इथे बारीक चिरलेलं आलं घेतलेलं आहे, तुम्ही आलं लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतले, तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता. सगळ्या शेवटी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपण इथे दही घेतलेलं आहे आणि दही घेतलेल्या वाटीनेच इथे आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. तर घेतलेली सगळी जिन्नस याच वाटीने आपण मोजून घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही घरातलं एखाद्या वाटीचं प्रमाण ठरवून घेऊ शकता. आता सुरुवातीला सगळी जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे, अगदी सगळे एकदम घालायचं नाही. पीठ थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा अर्धा कप पाणी घालून एकजीव करून घेतलंय. पुन्हा सांगते, पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचंय. पुन्हा घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडंच वापरायचं, कारण प्रत्येकाच्या रवा आणि तांदूळाच्या पिठाची क्वालिटी थोडीशी वेगळी वेगळी असू शकते, त्यानुसारच तुम्हाला इथे पाणी वापरायचं आहे. तर इतकं पीठ भिजवण्यासाठी अर्धा कप दही आणि दीड कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आणि हे पीठ फार जास्त पातळ ठेवायचं नाही, थोडंसं भज्यांच्या पिठांप्रमाणे थोडंसं घट्ट ठेवायचं आहे.
रवा घातल्यामुळे झाकून एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. रवा भिजेपर्यंत पटकन झटपट होणारी ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपण अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट किंवा सुकं खोबरं वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. अर्धी वाटी भाजलेली डाळवं घेतलेली आहेत. चणा डाळ भाजूनच डाळवं तयार केली जाते. तुमच्याकडे जर नसेल तर शेंगदाणे सुद्धा भाजलेले वापरू शकता. एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आवडीप्रमाणे दोन लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालू शकता. माझं घालायचं राहून गेलं त्यासाठी माफी असावी. दोन चमचे दही घेतलेलं आहे. आता गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि जमेल तितकी बारीक चटणी तुम्हाला करून घ्यायची आहे. चटणी तुम्हाला जितकी पातळ घट्ट लागत असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे, पण चटणी दळताना अशी चांगली बारीक दळून घ्यायची आहे. हवी असेल तर चटणी अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त छान एक फोडणी देणार आहोत, म्हणजे चटणीची चव आणखीन वाढेल. त्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे. अर्धी पळी यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलल्याशिवाय अजिबात बाकीची जिन्नस घालायची नाही, नाहीतर चटणीमध्ये थोडीशी कच्ची किंवा करपट चव येते. मोहरी छान फुलली की अगदी पाव चमचा उडीद डाळ घातलेली आहे. आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली, चिमूटभर हिंग घालून मस्त फोडणी आपण चांगली परतून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. फोडणी न करपता पटकन या चटणीवर घालणार आहोत आणि छान एकजीव करून घेणार आहोत. तशी ही छान तुमची ओल्या नारळाची चटणी तुमच्या या नाश्त्याबरोबर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर नक्की करून पहा. चटणी होईपर्यंत इथे पीठसुद्धा छान भिजलेलं आहे आणि रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलंय. पीठ थोडंसं घट्टसर झाल्यासारखं तुम्हाला इथे दिसत असेल. असंच आपल्याला हे पीठ हा पदार्थ बनवण्यासाठी हवा आहे. लक्षात असू द्या, खूप जास्त पातळ पीठ करायचं नाही. आयत्या वेळेस तुम्हाला जेव्हाही पदार्थ बनवायचा असेल अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलाय, तुम्ही अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट सुद्धा वापरू शकता. सोडा घालून पदार्थ तयार केल्यामुळे आतून छान हलका होतो, तो घट्ट होत नाही. जर तुम्ही सोडा यामध्ये घातला नाही तर पीठ खाताना थोडंसं कचकच किंवा कच्चं लागू शकतं, म्हणून शक्यतो अगदी पाव चमचा सोडा घालायचा आहे. एकाच डायरेक्शनमध्ये छान एकजीव करून घेतलंय. पीठ मस्त हलकं फुलकं झालेलं आहे. तर हा नाश्त्याचा प्रकार आज आपण दोन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये करणार आहोत. पहिला प्रकार म्हणजे रोजचा आपला चपातीचा तवा. तर तवा सुरुवातीला चांगला गरम करून घेतलेला आहे. तेलाने फक्त आपल्याला हा ब्रश करून घ्यायचा आहे. हा नाश्ता बनवण्यासाठी खूप जास्त तेल लागत नाही, खूप जास्त हा तेलकट नसतो. तेल चांगलं गरम झालं की यावर आपण आवश्यकतेनुसार असं हे पीठ घालायचं आहे. जसं उत्तप्पमसाठी वगैरे आपण करतो ना, अगदी त्याच पद्धतीने, फक्त घालताना अगदी पातळ न पसरता असं थोडं जाड जाड ठेवायचं आहे आणि घालतानाच असे छोटे छोटे घालायचे आहेत, म्हणजे मुलांना डब्याला द्यायला सुद्धा बरं पडतं. तवा थोडासा मोठा असल्यामुळे एका तव्यावर असे हे तीन तीन आपण घातलेलं आहे. तुमचा छोटा असेल तर दोन घातले तरी सुद्धा चालू शकेल. तर सुरुवातीला मोठ्या सेवर एक मिनिटभर मस्त याला छान जाळी आलेली आहे आणि एक मिनिटानंतर बाजू उलटून घेणार आहोत. थोडीशी सुकल्यासारखी दिसली की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूने साधारणतः एक तीन ते चार मिनिटं मस्त बदामी रंगावर छान असं आपण इथे भाजून घेतलेलं आहे.
तर असा हा छान पदार्थ तुमचा तयार झालेला आहे. तव्यावर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्याला तयार करू शकता. एका वेळेस तुम्ही तीन चार तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता, अगदी फटाफट होतं. दुसरी पद्धत म्हणजे हे फोडणी पात्र, यामध्ये मगाशी आपण फोडणीसुद्धा दिलेली होती, त्या फोडणी पात्रात तुम्ही करू शकता. सेम फोडणी पात्राला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आवश्यकतेनुसार किंवा एक दीड पळी भरून आपण हे पीठ घातलेलं आहे आणि हे थोडंसं जाड करायचं आहे, म्हणजे एक जरी खाल्लं तरी व्यवस्थित मुलांचं पोट भरतं. तर एका वेळेस एक दीड पळी आपण घातलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता भाजल्यानंतर कडा थोड्याशा मोकळ्या होतात, बाजू उलटून घेणार आहोत आणि झाकण न लावता दुसऱ्या बाजूने सुद्धा एक तीन ते चार मिनिटं, थोडं जाड असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतो आणि याला आपण छान भाजून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने साधारणतः सात आठ मिनिटं मस्त क्रिस्पी होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत छान भाजून घेतलेला आहे. तर हा प्रकार सुद्धा तुम्ही नक्की करू शकता. जर लहान मुलांसाठी करताय ना तर यावर थोडंसं चीज वगैरे खिसून द्या, म्हणजे मुलं आवडीने खातील आणि सगळ्या भाज्या न कळत त्यांच्या आपसूक पोटात जातील. तर या दोन पद्धतीने आपण हे केलेलं आहे. तुम्ही इडली पात्रांमध्ये असे इडल्यासुद्धा तयार करू शकता, आप्पे पात्रांमध्ये असे आप्पेसुद्धा तयार करू शकता. म्हणजे या पिठाचे तुम्हाला हवे ते पदार्थ तयार करता येतील. यामध्ये लांब छान कोबी चिरून घातल्यामुळे खाताना मस्त क्रंची लागतंय, एकदम मस्त लुसलुशीत जाळीदार आणि झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार नक्की करून पहा. कधी कधी संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग स्वयंपाकाला सुद्धा तुम्ही असं हलकं फुलकं करून खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल, तर नक्की करून पहा. तर आपण तयार केलेल्या पिठामध्ये एक आठ ते दहा मध्यम आकाराचे असे हे नाश्त्याचे प्रकार तयार होतात. तुम्ही याला आप्पे सुद्धा म्हणू शकता बरं का. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन cooking ticket Marathi channel subscribe करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.